महायुतीचा एक मोहरा शरद पवारांनी हेरल्याची चर्चा धुळे जिल्ह्याच्या राजकारणात सुरू झाली आहे. भाजप आमदार आणि माजी मंत्री अमरिश पटेल यांनी शरद पवारांची भेट घेतली आहे. शिरपूर विमानतळावर पटेलांनी Sharad Pawar यांचं स्वागत केलंय. तर Sharad Pawar हे शिंदखेडा दौऱ्यावर असून शेतकरी मेळाव्यामध्ये ते उपस्थित राहणार आहेत. याचवेळी पवारांचं आगमन होताच आमदार पटेलांनी त्यांची भेट घेत स्वागत केलंय.
काय पक्ष पक्ष काय असतो साहेब?
महायुतीचा एक मोहरा शरद पवारांनी हेरल्याची चर्चा धुळे जिल्ह्याच्या राजकारणात सुरू झाली आहे. भाजप आमदार आणि माजी मंत्री अमरिश पटेल यांनी शरद पवारांची भेट घेतली आहे. शिरपूर विमानतळावर पटेलांनी Sharad Pawar यांचं स्वागत केलंय. तर Sharad Pawar हे शिंदखेडा दौऱ्यावर असून शेतकरी मेळाव्यामध्ये ते उपस्थित राहणार आहेत. याचवेळी पवारांचं आगमन होताच आमदार पटेलांनी त्यांची भेट घेत स्वागत केलंय.
काय पक्ष पक्ष काय असतो साहेब?
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.